हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला आज पुन्हा एकदा नव्याने मी सुरुवात करते. तर ऑलरेडी सकाळची किचन झाडून घेतलं होतं, पण आवरावर चालली होती आणि अन्वीला टिफिन वगैरे करून दिला. तिचे पप्पा पण ऑफिसला निघून गेले आणि त्याच्यानंतर जी राहिलेली कामं होती धुणं पण झालं होतं, टॉयलेट बाथरूम फक्त घासायचं राहिलं होतं, ते नंतर क्लीन करावं म्हटलं देवपूजा वगैरे झाल्यानंतर. त्याच्या अगोदर थोडीशी साफसफाई वगैरे करून घेतली. रोजची आपले जी नॉर्मल जी रोजची क्लिनिंग असते ती झाडून वगैरे घेतलं. आणि सोफा, आम्ही सोफा कम बेड आहे त्याच्यात अंथरूण वगैरे असतात, पण आम्ही सोफ्याचा यूज काय झोपण्यासाठी करत नाही, आम्ही खालीच झोपत असतो. मग ते व्यवस्थित मी फक्त झटकून वगैरे घेतलं. ऑलरेडी रात्रीचं व्यवस्थितच असतं ते, दिवसभर पण व्यवस्थितच असतं, कारण अन्वी पण जास्त सोफ्यावर बसत नाही. तिचं जे टेंट हाऊस आहे त्याच्यातच ती जास्त असते, त्याच्यामुळं तिचा काही विषयच येत नाही. मग त्याच्यानंतर दुपारी बाकीची कामं वगैरे झाली आणि डायरेक्ट हा संध्याकाळचा व्हिडिओ मी शूट केला, कारण की बाकीची पण कामं मला खूप होती, मग शूट करणं झालंच नाही आणि आवरावरीमध्ये शूट करणं माझं विसरून गेलं.
हो हो. काय करते?
त्याच्यानंतर मग डायरेक्ट संध्याकाळी हा जेवणाचा व्हिडिओ आहे. <coughs> संध्याकाळी रात्री आंबट चुक्याची जी भाजी होती ती केली होती, पापड भाजले होते, थोडासा फरसाणा आणि भाकरी घेतली होती जेवायला. आणि जेवण वगैरे चालू होतं, ते पण जेवायला बसले होते. त्यांचं पण चालू होतं अन्वी पापड असे चुरू नको, कारण की एकदम भुगा केला होता तिने पापडचा आणि भुगा करून ती खात
हो, बरोबर तुझा.
खाऊ द्या भुगा.
होती, म्हणून ते पण ओरडत होते नीट व्यवस्थित खा. आणि मग चालू होतं बाकीचं. त्याच्यानंतर काय आपले कामं रोजच असतात, स्त्रियांना खूप कामं असतात, कामं नसतात असं काहीच नाही आहे. एकही दिवस जात नाही की आपल्याला कामं नसतात, असं एकही दिवस जात नाही. सर्वात पहिल्यांदा म्हणजे आपलं किचन क्लिनिंग, आपली जो टापटीपणा आहे आपल्या घरामध्ये तो आपले आपलं हे सगळं स्त्रियांनाच करायचं असतं. तर आपल्या स्वतःकडे लक्ष देऊन पण आपण ही स्वतः ही कामं करायची असतात. आपण बहुतेक वेळा आपण काय करतो, आपण स्वतःच्या शरीराकडे लक्ष देत नाही, पण आपण ह्या गोष्टी आपण स्वतःकडे लक्ष देऊन ही कामं केली पाहिजे, कारण आयुष्यभर आपलं काम असणार आहे आणि शरीर जेव्हा थकतं ना त्यावेळेस आपले हातपाय चालत नाही. नंतर आपण विचार करतो, आपली 35शी 40शी किंवा 60 आली ना मग आपण विचार करतो, नाही त्यावेळेस आपण आपल्या शरीराची आपण काळजी घेतली असती ना तर खूप चांगलं झालं असतं, आज आपल्यावर अशी वेळ आली नसती. तर नंतर नंतर मग आपण असे विचार करतो, तर ते विचार नंतर येण्यापेक्षा आपण आपल्या शरीराची काळजी ही आत्ताच घेतली पाहिजे, कारण आपण इथेच चुकतो. घर, संसार, मुलं, सासू-सासरे, आईवडील, आपला जो संसार आहे तो संसार करायचा आहे, आपण नाही केलं तर कोण करणार. तर ह्या गोष्टींना आपल्या आपणच त्या गोष्टींना थोडंसं मॅनेज केलं पाहिजे. मुलं आपल्याकडूनच शिकत असतात. तर सर्वात पहिल्यांदा म्हणजे आपण पहिल्यांदा स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्यायचं, म्हणजे आपणच एक वळण लावलं पाहिजे आईवडिलांनी. आपणच आपली जी भांडी असतात, आपण जेवण केल्यानंतर आपली जी भांडी असतात ना, आपल्या आपणच सिंकमध्ये ठेवली पाहिजेत ती भांडी. कारण की आपण म्हणतो आपण जे आपले ताट वगैरे असतं आपणच उचलून आपल्या सिंकमध्ये ठेवायचं, कारण की आपण जे करतो ना त्याचा इफेक्ट आपल्या मुलांवर होत असतो. तर तसंच आपण ज्या काही गोष्टी आहेत आपल्याला करायच्या आहेत त्या सर्व गोष्टी आपले मुलं आपल्याकडूनच शिकत असतात. त्याच्यामुळे ह्या गोष्टी आपणच करायच्या, आपणच त्यांना वळण लावायचं, कारण की ह्या गोष्टी त्यांनी जर केल्या ना तर हळूहळू त्यांना पण याची सवय होते आणि आपल्यालाही त्या गोष्टींचा त्रास होत नाही. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपण नक्कीच केल्या पाहिजे. बाकीचे आता कामं आता तुम्ही बघतच असाल की ऑलरेडी माझं काम चालू आहे इथं, आणि कामं चालू असली की आपलं काय आपलं चालूच असतं, कामं चालूच असतात, दिवसभर आपल्याला कामं करायची असतात. संकट आले म्हणून घाबरायचं नसतं, उलट संकटांवर आपण तुटून पडायचं की आपल्या आयुष्यामध्ये संकट आले ना ठीक आहे, घाबरायचं नाही, उलट त्याच्यावर तुटून पडायचं. जिंकलो तर आपण इतिहासच घडवला म्हणून समजायचं. म्हणजे आपलं आयुष्य आपण सुंदर, चांगल्या आणि पॉझिटिव्ह पद्धतीने आपण ते जगलं पाहिजे. आणि हरलो तरी पण आपण इतिहासच घडवला पाहिजे की आपण हरलो आहे पण आपण त्या संकटांना सोडून आपण पळालो नाही आहे, अजून एक दुसरी संधी येईल आणि अजून आपण पुढे जाऊ. ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात आपल्या आयुष्यामध्ये खरंच खूप घडत जातात. काही लेडीज असतात त्यांच्या आयुष्यामध्ये खूप काही घडलेलं असतं. मी खूप कधी कधी व्हिडिओ पाहते, असे टायपिंगमध्ये लायनिंगमध्ये असे छोटे छोटे शॉर्ट वगैरे बनवले जातात. मी स्वतः पण बनवलेले आहेत. माझ्या आयुष्यामध्ये पण असं खूप काही विष होतं, विषच मी एक प्रकारे त्याला विषच म्हणेल. फेकून दिलं, सोडून दिलं. जे प्रश्न सुटत नाहीत ना, ज्या प्रश्नांची उत्तरं मिळत नाही, जे प्रश्न सुटत नाही ते प्रश्न आपण सोडून द्यायचे. <coughs> त्याची उत्तरं शोधण्याचा आपण खूप प्रयत्न केला पण सापडतच नसेल, किंवा ते प्रश्नाचं उत्तर जरी आपल्याला मिळत असेल आणि ते उत्तरसुद्धा आपल्याला काही कामाचं नसेल तर तो प्रश्नच आपण सोडून द्यायचा आहे. सोडून म्हणजे एकदम सोडून द्यायचा, विचारच करायचा नाही त्या गोष्टींचा. तसंच आहे. तर काही आता तुम्ही बघत असाल माझं ऑलरेडी क्लिनिंग वगैरे झालेलं आहे. आणि हे जे बेसिंग आहे ना ते कोपरे कोपरे घाण होतात खूप कोपऱ्यांमध्ये, तर ते बेसिंग असं असं स्वच्छ चांगल्या पद्धतीने मी असं सुंदर <coughs> स्वच्छ क्लीन वगैरे करून घेतलेलं आहे. माझी संध्याकाळची जी कामं असतात रोजचं मी किचन वगैरे क्लीन वगैरे करत असते, कारण ह्या गोष्टी क्लीन केल्याशिवाय मला काही झोप येत नाही. आपली जी स्वप्न असतात, आपल्याला जे करायचं आहे, वेळ आहे आपल्या हातात, ते आत्ताच वेळ आहे आणि ते वेळीचे त्या संधीचा आपण उपयोग करून घ्यायचा आहे. मला यूट्यूब चॅनल खोललेला आहे कारण मला थोडंफार काहीतरी स्वतःसाठी स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं आहे म्हणून मी हे केलेलं आहे. काही मी फालतू व्हिडिओ तर नाही टाकत, जे आहे रोजचं रेग्युलर रुटीन तेच टाकत असते. व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा, कमेंट करून मला नक्की सांगा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही. धन्यवाद.